गणेशपूर येथे आढळलेल्या वाघाची तिसऱ्या दिवशीही शोधमोहीम सुरू असून वाघाचा शोध घेण्यासाठी गणेशपूर आणि वैनगंगा नदीकाठावर वनविभागाची टीम पोहोचली आहे. भंडारा नजीकच्या गणेशपूर परिसरात दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारच्या सुमारास वाघाची एंट्री झाल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. तर सदर परिसरात वाघाचे पगमार्गसुद्धा वन विभागाच्या टीमला दिसून आले. वाघाने एका बकऱ्यावर हल्ला चढवत गंभीर जखमी देखील केले. त्यातच मंगळवारला भंडारा वनपरिक्षेत्र अधिकारी संजय मेंढे आणि त्यांची संपूर्ण टीमने वाघाला शोधण्याकरिता नदीकाठावर आणि सदर परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू केला. तर दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी एक वाजता दरम्यान भंडारा नजीकच्या गणेशपूर स्मशानभूमी परिसर, ऑफिसर क्लब भंडारा आणि वैनगंगा नदीकाठावर वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम राबविण्यात आली. मात्र अद्यापही त्या वाघाला शोधण्यात वन विभागाच्या टीमला यश आलेले नाही. या शोध मोहिमेमध्ये वन विभागाच्या टीमला जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, वन्यजीव स्वयंसेवी संस्थेचे शाहिद खान आणि ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर खराबे हे सहकार्य करीत आहेत.